मांगेलीतून परतणाऱ्या मद्यधुंद पर्यटकांच्या बेपर्वाईमुळे खोकरल इथला युवक गंभीर जखमी झालाय. त्यानं प्रसंगावधान राखत आपली दुचाकी गटारात घातली आणि अपघात टळला, मात्र तो गंभीर जखमी झालाय. जीवावरचं संकट जखमांवर निभावलं असलं तरी पर्यटकांवर पोलिसांचं नसलेलं नियंत्रण आणि पर्यटकांची दादागिरी पुन्हा एकदा उघड झाली. अपघातातून बचावलेला निलेश कृष्णा गवस गेले तीन दिवस दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतोय. मांगेलीतला धबधबा पर्यटकांचं आकर्षण बनतो आहे. धबधब्यावर गोव्यातले पर्यटक सर्वाधिक असतात. त्यातले बहुतेक जण मद्यपान करून येतात किंवा धबधबा परिसरात मद्यपान करतात. धबधब्याजवळच्या छोट्या मोठ्या हॉटेलमधल्या स्थानिकांसोबत वादविवादसुद्धा ते करतात. त्यांच्या दुकानाची तोडफोड, स्थानिकांना मारबडव किंवा मारण्याची धमकी देणे असे प्रकार सर्रास होतात. इथले स्थानिक हॉटेल व्यावसायिक सहदेव वेर्णेकर यांचा मोबाईल त्यांना चाकूचा धाक दाखवून चोरून नेण्याची घटनासुद्धा शुक्रवारी घडली होती. त्यानंतर सोमवारी पुन्हा गोव्यातल्या पर्यटकांची दादागिरी आणि बेपर्वाई पुन्हा उघड झाली. खोकरल इथला निलेश कृष्णा गवस सोमवारी सायंकाळी दोडामार्गवरून खोकरलकडे घरी जात होता. तो गोव्यात I T आयला असतो. तिथून तो दररोज घरी येतो. सोमवारी सायंकाळी पाचच्या दरम्यान उसपतिठा आणि खोकरल दरम्यानच्या रस्त्यावरून तो घरी परतत असताना समोरून गोवा पासिंगची कार भरधाव वेगाने आली. ती कार रस्त्याने जाण्याऐवजी निलेशच्या अंगावर आली. अपघात होणार याची खात्री झाल्यानं निलेशनं प्रसंगावधान राखत आपली दुचाकी गटारात घातली. त्यात तो दुचाकीवरून पडला आणि गंभीर जखमी झाला. मात्र त्या कार चालकाने हुल्लडबाजी करत कार पळवली. साधी थांबून विचारपूस करण्याचं सौजन्यसुद्धा दाखवलं नाही. या अपघातात निलेशला मोठा मार लागलाय. त्याच्या डोक्याला, दोन्ही गुडघ्यांना, डाव्या पायाच्या घोट्याला मोठा मार लागलाय. तिथे चार टाकेसुद्धा पडलेत. अद्याप त्याच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
आणि तिथे आमच्या घरी पोहोचता पोहोचता तिथे टर्नावर एकदम एक पर्यटकांची गाडी मांगेलीतून येत होती. टर्नावर येताना एकदम अंगावर आली माझ्या ती गाडी. मग माझ्या मला कंट्रोल झाली नाही, एकदम माझ्यासमोर आली ती. मग मी साईडला घालता घालता खाली पडलो आणि ते निघून गेले, राहिले नाही तिथे. पायाला आणि हाताला थोडं लागलं, पायाला खूप लागलं, चार टाके पडले.
गोव्यातल्या पर्यटकांची हुल्लडबाजी आजचीच नाही. यापूर्वीसुद्धा त्यांनी दोडामार्ग बाजारपेठेतसुद्धा अनेकदा दादागिरी केली आहे. त्यांच्यावर पोलिसांचं नियंत्रण नसल्यानं त्यांची दादागिरी दिवसेंदिवस वाढतच आहे. काही दिवसांपूर्वी चालकाच्या बेपर्वाई आणि चुकीच्या ड्रायव्हिंगमुळे पंचायत समिती सदस्य भरत जाधव यांचा वजरे तिठा इथं अपघाती मृत्यू झाला. अपघाताला कारणीभूत गाडी पलटी झाल्यानं चालक मिळू शकला, अन्यथा तो पळून गेला असता. निलेश गवस अपघातातून वाचला असला तरी अपघाताला कारणीभूत चालक गाडीसह फरार झालाय. सुदैवानं निलेशच्या जीवावरचं संकट जखमांवर निभावलं. अपघाताला कारणीभूत ठरल्यानंतर चालक पळून जाण्याच्या प्रमाणात वाढ होणं ही चिंतेची बाब आहे. त्यासाठी पोलिसांनी योग्य बंदोबस्त पर्यटन काळात या मार्गावर ठेवण्याची गरज आहे.
मांगेलीसारख्या धबधब्यावरती जे पर्यटक गोव्यातून येतात त्यांनी त्यांच्यावरती पोलिसाचं नियंत्रण नाही, पोलीस पाटलाचं बिलकुल नाही आहे. आणि गावातले काय आहेत ना त्यांचं ते गावातलं सोडून द्या, फक्त पोलीस पाटील आणि आपले पोलीस पाटील आणि हे आमचा पोलीस यांचं नियंत्रण पाहिजे. नाही तर धबधबा ह्याच्या पहिले न होता आता होऊ नये. धबधबा बंद पहिल्यापासून होता, आता धबधबा मला तर मान्य नाही आहे, मी सोडणार नाही ह्या यांना. आणि माझ्याकडून तक्रार केली ना मी ऐकणार नाही. पुऱ्या उपरामध्ये तालुक्याला एन्जॉय पद्धत हे आमच्या गावामध्ये खेडेगावामध्ये नाही चालणार, बंद पाहिजे ना. माझा मुलगा सुदैवानं वाचला, त्याने कोणी बघू ते कोण कोण नाही आलेले नाही आहेत, का नाही आले नेते ते? आम्ही का मत नाही, आम्ही गावचे रहिवासी नाही आहे. त्यामुळे धबधबा बंद पाहिजे. आणि मी तर कोणाला सोडणारच नाही. माझा कुठे पण केस करा, काय करा.
वर्षा पर्यटनामुळे पर्यटन उद्योग येणार, स्थानिकांना रोजगार मिळणार हे जरी खरं असलं तरी विकृत मनोवृत्तीच्या मद्यधुंद पर्यटकांमुळे सर्वसामान्यांचे जीव धोक्यात येत चालले आहेत हे नाकारून आणि दुर्लक्षून चालणार नाही. Prabhakar Dhuri, Kokan Now, Dodamarg.